शंख ज्याला विजय, समृद्धी, आनंद, शांती, प्रसिद्धी, कीर्ती आणि लक्ष्मी याचे प्रतीक मानले जाते, याचं भव्य दिव्य प्रदर्शन जे आहे ते ठाण्यात भरलेलं आहे. नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. कला सांस्कृतिक शहर म्हणून आपल्या ठाणे शहराला ओळखलं जातं आणि अशातच विविध वस्तूंचं, विविध संस्कृतीचं दर्शन जे आहे ते कायमच ठाणे शहरात घडत असताना असंच एक आगळं वेगळं प्रदर्शन जे आहे ते आपल्याला ठाण्यात भरलेलं पाहायला मिळतंय. शंख ज्याला हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, त्याचे विविध प्रकार जे आहेत ते आपण पाहू शकतो. ठाण्यामध्ये हे आगळं वेगळं प्रदर्शन जे आहे ते भरण्यात आलेलं आहे. ठाण्यातील पोखरण रोड क्रमांक 2 येथील बेथनी हॉस्पिटलच्या अगदी समोर असणाऱ्या कृष्णा हॉलमध्ये हे आगळं वेगळं प्रदर्शन भरण्यात आलेलं आहे. शंख कसा तयार होतो या शंखाची सगळी माहिती आपण जाणून घेणार आहोत. ज्यांच्या माध्यमातून हे भव्य दिव्य प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे ते आनंद भिडे सर आपल्यासोबत जोडलेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. संपूर्ण हिंदू धर्मामध्ये या ज्या शंखाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, त्याची ही व्याप्ती जी आहे ती त्यांच्याचकडून आपण जाणून घेणार आहोत. सर, ठाणे लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत.
नमस्कार.
खूप सुंदर असं प्रदर्शन भरण्यात आलेलं आहे. आमच्या प्रेक्षकांना या शंखाची माहिती जाणून घ्यायला नक्की आवडेल.
भगवान विष्णूंचं प्रतीक असलेलं हा जो शंख आहे, इथे आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप अत्यंत महत्त्व याच्यामध्ये आहे. आणि या शंखाची नित्यनियमाने पूजा करणं आणि शंखनाद करणं हे अत्यंत रेग्युलर त्याचं आपल्या प्रति करणं गरजेचं आहे. आता हे शंखनाद आपण जे करतो ते शंखनाद करताना किंवा त्याची पूजा कशा पद्धतीने करावी त्याचे पण काही नॉर्म्स आहेत, त्याचे पण काही डिटेल्स आहेत. म्हणजे आपल्याकडे मौखिक गोष्टी काही सांगितलेल्या आहेत की शंखांची पूजा कशा पद्धतीने करावी. त्याच्यानंतर शंख गायत्री आहे, ओम पांचजन्याय विद्महे पावमानाय धीमही तन्नो शंख प्रचोदयात. ही शंख गायत्री करून तुम्ही शंखाची पूजा रेग्युलर बेसिसवर करू शकता. त्याच्या व्यतिरिक्त शंखनाद करणं, शंखनाद रेग्युलर बेसिसवर तुम्ही केलात तर त्याच्यामध्ये तुमचं ब्रिदिंग कपॅसिटी, माइंड फोकसिंग, त्याच्यानंतर कॉन्सन्ट्रेशन लेवल वाढते. ज्यांना स्टॅमरिंग प्रॉब्लेम असेल किंवा ज्यांची जीभ जड असेल तर अशा लोकांना पण शंखनाद रेग्युलर बेसिसवर केलात तुम्ही तर खूप फायदा होतो. ब्लड सर्क्युलेशन, डायजेस्टिव्ह सिस्टीम किंवा एक प्रकारचा तो फेशियल मसाज आहे, म्हणजे खूप त्याच्यामध्ये फायदे आहेत. म्हणजे यंगस्टर्सनी तर हा करावाच, पण सगळ्या वयोगटाच्या लोकांनी, ज्यांना मेडिकल हिस्ट्री नाही आहे अशा लोकांनी शंखनाद रेग्युलर बेसिसवर करणं अत्यंत गरजेचं आहे. आता हे जे शंख तुम्ही बघताय या शंखांमध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे आपल्याला फक्त देवघरामध्ये ठेवतो तो पांढरा जो शंख आहे तो छोटा, जो दक्षिणावर्ती राईट साईडला ओपनिंग होणारा आणि वाजवायचा जो आहे तो लेफ्ट साईडला, एवढंच माहिती आहे. परंतु शंखांमध्ये जवळजवळ 45,000 जाती आहेत आणि माझ्या ह्या कलेक्शनमध्ये 140 जातीचे असे 670 शंख तुम्हाला हे बघायला मिळतील. प्रामुख्याने तुम्ही बघत असाल तर आत्ता जो सेक्शन आपण बघतो आहोत ह्याच्यामध्ये हे मिनिएचर फॉर्मॅटमध्ये आहे, जे इझिली आपल्याला समुद्राकाठी किंवा साधारण एक 20 किंवा 30 फूट आपण समुद्रामध्ये गेल्यानंतर हे शंख आपल्याला इझिली सापडतात. जसं जसं आपण टप्पा पुढे करतो तसं ह्या शंखांचा साईज वाढत जातो. आणि मग ह्याच्यामध्ये प्रकार आपल्याला काय काय मिळतात, तर हे आत्ता जो आपण सेक्शन बघतोय याला कोनस जात म्हणतात. म्हणजे आपला आईस्क्रीमचा कोन कसा असतो ना, तसं हे कोनस जात आहेत. हे थोडंसे विषारी शंख मानले जातात. पुढच्या सेक्शनमध्ये आपण बघतोय ज्याच्यामध्ये रंग वेगवेगळे आहेत आणि डिझाईन्स वेगवेगळ्या आहेत. आता हा काळा रंगाचा जो शंख आहे त्याला शनी शंख असं नाव दिलेलं आहे. आपल्याकडे कसं आहे, वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रांतामध्ये कसं कसं त्याचं डिस्क्रिप्शन आहे त्याप्रमाणे त्याची नावं दिली आहेत. पण प्रत्येक शंखांना बायोलॉजिकल नावं आहेत आणि तुम्ही बघत असाल तर ह्या बायोलॉजिकल नावांनी पण ते संबोधित केले जातात. असे हे शंख मिळतात. काही शंख तुम्हाला बघायला मिळतील ते म्हणजे कवडी, हे प्रचलित कॉमन आहे. 35 प्रकारच्या कवड्या आहेत. माझ्या कलेक्शनमध्ये तुम्हाला जवळजवळ 8-9 प्रकार मिळतील. आणि प्रामुख्याने काही शंख असे आहेत ना ज्याला कॅरियर शेल म्हणतात, म्हणजे एक शंख दुसऱ्या शंखांचे आयुष्यभर जोडले जातात. जसा हा जो आहे ह्याला कॅरियर शेल म्हणणारे हे शंख आहेत, ज्याला आपण कॅरियर म्हणजे बांडगुळ दुसऱ्यांवर अवलंबून असलेला असा आपण शंख त्याला बनवू शकतो. शंख आतनं कसा दिसतो म्हणजे इंटरनल व्ह्यू तो दाखवण्यासाठी मी काही इथे शंख ठेवलेले आहेत की आतनं त्याला कसे रिब्स असतात, कॉलम्स असतात, ते तुम्हाला बघायला मिळतील. काही शंख तुम्हाला बघायला मिळतील ज्याला शेपूट आहे, हे म्युरेक्स जातीचे शंख म्हणून धरले जातात. मग म्युरेक्स जातीत म्हणजे कोनस जे असतात ते गोल असतात, त्याला काटेरी असतात. म्युरेक्स जातीचे आता तुम्ही बघितले ते जे असतात ते लांबोडे असतात, ते पण त्याच्यात पण गोलाकार काटे असे आपल्याला सापडतात. काही शंख जे आहेत ते शंखांमध्ये तुम्ही बघितलं तर ते ब्राऊन रंगाची तुम्हाला त्याच्यावर स्किन दिसते. मग ही जी स्किन आहे ही ओरिजिनल स्किन आहे. मग ही स्किन काढली जाते, पॉलिश केलं जातं आणि मग जे लेफ्ट साईडला तुम्हाला आता अजून बघायला मिळतात ते पॉलिश केलेले चकचकीत शंख तुम्हाला बाजारात विक्रीसाठी मिळतात. म्हणजे ही अनप्रोसेस्ड आहे आणि बाजूचे जे आहेत ते प्रोसेस्ड शंख आहेत, पण दोन्ही नॅचरलच आहेत. आता काही टर्बो जातीचे शंख आहेत ते तुम्हाला इथे बघायला मिळतील. ह्याच्यामध्ये पण जवळजवळ 7-8 वेगवेगळे प्रकार आहेत. थोडक्या वरक्या सेक्शनमध्ये तुम्हाला टपाल तिकीटं जवळजवळ 66 असे देश आहेत ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची टपाल तिकीटं आपले आहेत, ज्याच्यामध्ये शंखांची चित्र असलेली ही तिकीटं आहेत. खुद्द आपल्या भारत देशाचे जवळजवळ 5 प्रकार तुम्हाला इथे बघायला मिळतील. शंखांचे वेगवेगळ्या प्रकारच्या ऑर्नामेंट्स बनवले जातात. शंखांच्या बांगड्या, कीचेन्स, गळ्यातले माळा, जपमाळा असेल, हे वेगवेगळे प्रकारचे ऑर्नामेंट्स तुम्हाला बघायला मिळतील. पुढे जसा सेक्शन आपला वाढत जातो तसा आता आपला साईज पण वाढत गेलेला आहे शंखांचा. मगाशी आपण मिनिएचरमध्ये होतो, आता आपण मोठ्या सेक्शन्समध्ये वळत चाललोय. हे पंचमुखी सेक्शन जो आहे ज्याच्यामध्ये 5 फिन्स, 6 फिन्स असे तुम्हाला बघायला मिळतील. म्हणजे 6 काटे म्हणून 6 फिन्सवाल्यांना स्पायडर शंख असं आपण म्हणतो, संबोधित केलंय. खूप प्रकार आहेत, खूप जाती आहेत याच्यात. पुढे हे कॉमनली यूज ज्याला कामधेनू किंवा दत्तात्रय शंख असं पण त्यांना नाव संबोधित केलेलं आहे, असे शंख तुम्हाला बघायला मिळतील. याची रचना वेगवेगळी आहे. तुम्ही कुठलाही शंख घ्या, प्रत्येक शंखांची रचना वेगळी, त्याचं डिझाईन वेगळं, शेवटी ते प्रोटेक्टिव्ह कवच आहे. आणि ही जी गोगलगाय आहे, या गोगलगाईच्या मधनं जे मॅन्टल नावाचं ऑर्गन आहे त्याच्यातनं हे वेगवेगळ्या प्रकारची द्रव बाहेर पडतात आणि हे जे द्रव आहे ह्याच्यातनं हे layer calcium, pure form of calcium carbonate असलेला हा शंख आहे, हे तुम्हाला बघायला मिळतील. काही शंखांचे डिस्क्रिप्शन्स आपल्याला जे सापडतात त्याच्याप्रमाणे महाभारतकालीन आपल्याकडे जे सांगितलं गेलेलं आहे की नकुलाचा जो सुघोष शंख आहे तो सुघोष शंख कसा असेल तर तो साधारण इथे मी एक दाखव ठेवलेला आहे शंख, ज्याला टी बुबो असं सायंटिफिक नाव आहे, परंतु तो सुघोष शंख म्हणून मानला गेलेला आहे. पुढे गौरी शंख तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यानंतर अनंत विजय शंख जो आहे तो पण तुम्हाला बघायला मिळेल, म्हणजे युधिष्ठिराचा जो आहे. मगाशी तुम्हाला मी सांगितलं तसं स्किन असलेला हा शंख आहे. हा स्किन काढल्यानंतर मग तुम्हाला व्हाईट जो दिसतोय तो पॉलिश केलेला शंख तुम्हाला बघायला मिळेल.
आपण पाहिलं शंखाचे वेगवेगळे प्रकार आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि काही ठाणेकर इथे आलेले आहेत, तेही या सुंदर अशा प्रदर्शनाचा लाभ घेत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
हो
सर, सांस्कृतिक शहर म्हणून आपल्या ठाणे शहराला ओळखलं जातं आणि कायमच विविध कला संस्कृतीचं प्रदर्शन पाहायला मिळतं. यंदा आगळं वेगळं शंखाचं प्रदर्शन पाहायला मिळतं.
हो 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 ना.
काय वाटतं इथे आल्याच्या नंतर कसा अनुभव आला?
नाही, हे नाविन्यपूर्ण एवढे शंख बघायला मिळाल्यामुळे असे काही बघायला मिळत नाहीत कधी आणि असं प्रदर्शन कधी मिळत नाही आपण बघायला. हे प्रथमच पहिल्यांदाच ठाण्यात भरलेलं आहे, त्यामुळे मुद्दाम आम्ही बघायला आलो हे. आणि इतक्या प्रकारचे शंख इथे बघितले, हे खरोखर फार विविध प्रकारचे मिळाले, ते बघून फारच आनंद वाटला म्हणजे. आणि आपल्याला निदान कळतं तरी समुद्रातून काय काय तयार होत असतं, हे समुद्र संपत्ती आहे सगळी. <laughs>
नक्कीच आपण हो,
छान होते म्हणजे असे कसे डिझाईन्स वगैरे तयार कसे होतात काही कळत नाही आपल्याला.
ही निसर्गाची किमया आहे.
निसर्गाची किमया आहे खरोखर.
नक्कीच आपण पाहिलं ठाणेकरांनाही आनंद होतो. मी पुन्हा एकदा आनंद सरांकडे येतोय. सर, खूप आगळं वेगळं हे प्रदर्शन आहे, या शंखांच्या विषयी काय सांगाल, यांची माहिती?
शंखांमध्ये आधी मगाशी मी तुम्हाला सांगितलं तसं का महाभारतकालीन काही शंख जे आहेत आपल्याकडे डिस्क्रिप्शन सापडतात, त्याच्यामध्ये हा सुघोष शंखाचे मी मगाशी वर्णन तुम्हाला सांगितलं जो नकुलाचा आहे. तसाच हा अनंत विजय शंख जो आहे तो युधिष्ठिराचा जो शंख आहे तो त्याच्यामध्ये हा सांगितला गेला आहे. त्याच्यानंतर हा जो आहे तो स्किनवाला शंख आहे आणि हा स्किन काढून मग पांढरा शुभ्र शंख जो आहे तो शंख तुम्हाला असा दिसतो, that is a processed शंख जो आहे. पुढे आपला कुबेराचा जो शंख आहे तो कुबेराचा शंख जो आहे तो त्या पद्धतीने असा पद्धतीने तो दिसतो. अन्नपूर्णा शंख याचा बघितलं असेल तर बघ याची रचना खूपच वेगळी आहे. याचा कान मोठा आहे, याचा जरा त्याचा रंग पण वेगळा आहे. याला लक्ष्मी शंख किंवा गरुड शंख असं पण नाव संबोधित केलेलं आहे. हा जो स्पेसिफिक आहे. माझ्या या संपूर्ण कलेक्शनमध्ये हा हनुमान शंख हा सर्वात मोठा शंख आहे, ज्याची साईज जी आहे ती 19 इंचाची ज्याची साईज आहे.
आता शंख ओळखताना खरा शंख कसा, खोटा शंख कसा ह्याचा जसं आहे तर लोकांना खोटे शंख करून फसवे पण विकले जातात. मग ते कसे हे दाखवण्यासाठी ओळखायचं कसं ते तर इथे सांगितलं जातंच, पण पटकन लक्षात येण्यासाठी मी एक सेक्शन असा ठेवलेला आहे की ज्याच्यामध्ये माझ्या कलेक्शनमध्ये आर्टिफिशियल शंख आहे.
ओळखायचं कसं?
जसा हा POPचा शंख आहे, त्याच्यानंतर हा गोल्ड प्लेटेड, हा सिरॅमिकचा. आता हा पटकन तुम्हाला बघितला असेल तर हा खरा शंख वाटतो, परंतु हा सिरॅमिकचा शंख आहे, हा खरा शंख नाही आहे. त्याच्या व्यतिरिक्त पारा म्हणजे मर्क्युरी त्याचा आहे, क्रिस्टल आहे, मातीचा आहे, असे वेगवेगळे शंख आपल्याकडे मिळतील. आणि ही सगळे शंखांची माहिती सांगणारं आपले काही पुस्तक प्रकाशनं पण आहे. म्हणजे शंखशक्ती विज्ञान असं एक मराठीमध्ये पुस्तक आहे, शंखशक्ती असं इंग्लिशमध्ये पण पुस्तक आहे. म्हणजे हे पुस्तक प्रामुख्याने लोकांना, म्हणजे हे इंग्लिशमध्ये जे पुस्तक आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या शास्त्रांबद्दलची माहिती तुम्हाला बघायला मिळेल. मराठीमध्ये जे पुस्तक आहे याच्यामध्ये पण तुम्हाला त्याची आध्यात्मिक बाजू, त्याचे विज्ञान सांगणारी माहिती, नंतर शास्त्रांशी निगडीत संबंध, शंखाची पूजा कशी करावी, हे सगळं ज्ञान तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळेल. आणि हे प्रदर्शन बाकी जे शंख जे आहेत ते बघण्यासाठी असले तरी ही पुस्तकं जी आहेत ही विक्रीसाठी आहेत आणि हे जास्तीत जास्त यांनी लोकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि हे ज्ञान प्रदर्शन आगळं वेगळं प्रदर्शन आहे.
प्रदर्शनाविषयी इथे येण्यासाठी लोकांना काय आवाहन कराल सर?
यंगस्टर्सनी तर जरूर बघावं, पण यंगस्टर्स बस तर सगळ्या वयोगटाच्या लोकांनी जास्तीत जास्त येऊन हे प्रदर्शन बघावं, जेणेकरून शंखाबद्दलचं ज्ञान म्हणजे आपली ही संस्कृती आहे, आपली ही परंपरा आहे, ही जपण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी ह्याचा अभ्यास करावा. हे म्हणून मी सगळ्या लोकांना आवाहन करतो की ह्या सगळ्या लोकांनी येऊन हे शंखांचं प्रदर्शन बघावं आणि त्याचं अधिक ज्ञान इथे प्राप्त होईल ह्याची 100% गॅरंटी आहे.
आनंद सर, एक क्युरियोसिटी म्हणून प्रश्न विचारतो की प्रसिद्धी, कीर्ती याचं प्रतीक शंखाला पाहिलं जातं, तर देवारात कुठला शंख ठेवावा किंवा घरी वापरासाठी कुठला शंख वापरावा?
नॉर्मली आपल्याकडे कसं आहे की देव्हाऱ्यामध्ये जो आहे तो दक्षिणावर्ती शंख, म्हणजे ज्याची जी पाळी आहे, फेस आहे, तो राईट साईडला ओपन होणारा जो शंख आहे तो सांगितला जातो, तो शंख हे केला जातो, पाहायला मिळतो याच्यामध्ये.
तो आमच्या प्रेक्षकांना पाहायला मिळतो.
हा बघा, आता हा शंख जो आहे तो शंख जो आहे तो राईट हँड साईडला ओपनिंग आहे बघा, म्हणजे पाळी जी आहे त्याच्या राईट साईडला ओपनिंग आहे. आणि जो वाजवायचे शंख असतात त्याचा तुम्ही बघितलं तर तो लेफ्ट साईड ओपनिंग आहे बघा. हे नॉर्मली शंख जे आहेत हे शंख घरामध्ये ठेवावे, या शंखाची पूजा करावी, या शंखाची नाद निर्मिती करावी, म्हणजे त्याचे जे बेनिफिट्स आहेत, जे मगाशी तुम्हाला मी सांगितलं की त्याचे जे बेनिफिट्स आहेत हे तुम्हाला नक्की मिळतील तुम्हाला याच्यामध्ये.
ते इथे आल्यानंतर विक्रीसाठी आहे का सर?
हो, ह्याच्यामध्ये जे वाजवायचे शंख आणि पूजेचे शंख हे विक्रीसाठी आहेत, हे लोकांना मिळतील आणि पुस्तकं विक्रीसाठी आहेत.
नक्कीच आपण पाहू शकतो एक आगळं वेगळं प्रदर्शन जे आहे ते आपल्या ठाणे शहरामध्ये भरलेलं आहे आणि हिंदू धर्मामध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व असणारे हे शंख आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि इथे आल्याच्या नंतर आपल्याला ही सगळी माहिती मिळणार आहेत. वेगवेगळे समुद्राच्या पोटातील हे शंख आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि ठाण्यातील पोखरण रोड क्रमांक 2 येथील बेथनी हॉस्पिटलच्या समोर असणाऱ्या कृष्णाई हॉलमध्ये हे आगळं वेगळं प्रदर्शन जे आहे ते आपल्या ठाणेकरांसाठी भरविण्यात आलेलं आहे. आणि आपणही जर हा आगळा वेगळा अभ्यास करू इच्छित असाल, आगळी वेगळी माहिती आपल्याला जाणून घ्यायची असेल तर नक्कीच ठाण्यात भरविण्यात आलेल्या या सुंदर अशा शंखाच्या आगळ्या वेगळ्या प्रदर्शनाला नक्की भेट द्यावी. महत्त्वाचं म्हणजे देवारात कुठला शंख ठेवावा, आपल्या सोबत कुठला शंख आपण बाळगावात आणि जो शंखनाद केला जातो त्यासाठी कोणता शंख घ्यावात याचीही माहिती इथे मिळणार आहे. ते शंखही आपल्याला अगदी माफक दरामध्ये येथे मिळणार आहे. त्यासोबतच हे विविध पुस्तकं आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. तर आपण नक्की ठाण्यात भरविण्यात आलेल्या या आगळ्या वेगळ्या प्रदर्शनाला भेट द्यावी. ठाण्यातील पोखरण रोड क्रमांक 2 येथील बेथनी हॉस्पिटलच्या समोर असणाऱ्या या कृष्णाई हॉलमध्ये हे आगळं वेगळं प्रदर्शन जे आहे ते भरविण्यात आलेलं आहे. आज सुट्टीचा दिवस आहे, तर नक्कीच आपणही जर ही आगळी वेगळी माहिती जाणू इच्छित असाल तर या ठाण्यात भरविण्यात आलेल्या शंखाच्या भव्य प्रदर्शनाला आजच भेट द्या. ठाण्यातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच Thane Liveला फॉलो करा. नमस्कार.